mumbai केंद्रशासित करा, केंद्र सरकारला या संदर्भातील प्रस्ताव पाठवा. कर्नाटकातील काँग्रेस आमदार laxmansavadi यांनी पुन्हा एकदा अशा प्रकारची गरळ ओकलेली आहे. बेळगाव सीमा भागाचा मुंबईवरती हक्क आहे अशा प्रकारची गरळ देखील laxmansavadi यांनी ओकलेली पाहायला मिळते. सवदींच्या वक्तव्याचे महाराष्ट्रात आता तीव्र पडसाद पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रातील नेत्यांचा सवदींवरती जोरदार हल्लाबोल पाहायला मिळतोय. बेळगावमधून देखील सवदींवरती टीकेची झोड सध्या उठलेली आहे. laxmansavadiंच्या याच वक्तव्यानंतर बेळगावमधील महाराष्ट्र एकीकरण समितीनं जोरदार हल्ला चढवलेला आहे. ते काय म्हणालेत पाहुयात.
संपत कुमार व्हायचा नसेल तर ह्या बेळगाव आणि सीमा भागाबद्दल बोलणं ह्या क्षणापासून टाळावं अशी तुम्हाला मी एक सूचना करतोय. त्यामुळं एकच सांगतो की महाराष्ट्र आणि mumbai हे असंच मिळालेलं नाहीये. त्या ठिकाणी शेकडो लोकांनी रक्त सांडून, शेकडो लोकांनी हुतात्मा पत्करल्यानंतर त्या संघर्षातून महाराष्ट्राची निर्मिती झालेली आहे. त्यामुळं उगाचच अशी काहीतरी बेताल बालिश वक्तव्य करून तुम्ही स्वतः कोणतरी तुम्हाला शाणं म्हणेल असं जर वाटत असेल तर तुमचा तो गैरसमज आहे.
कर्नाटकाचे एक माजी उचापती मंत्री laxmansavadi म्हणतात की mumbai ही केंद्रशासित झाली पाहिजे आणि तसा प्रस्ताव आम्ही केंद्राला पाठवू. laxmansavadiंना मला एवढं सांगायचं आहे की mumbai केंद्रशासित करणं हे सभागृहात एखादी चित्रफीत मोबाईलवर बघणं एवढं सोपं नाही. 107 हुतात्म्यांच्या बलिदानावरती संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभं राहिली आणि ती महाराष्ट्रानं जिंकून दाखवली. त्या महाराष्ट्रापासून बेळगाव तोडण्यात आलं आणि वंचित ठेवण्यात आलं. आजही 70 वर्ष झाली आम्ही बेळगावकर सीमा भागासह हा लढा लढत आहोत आणि एक ना एक दिवस आम्ही हा लढा जिंकून दाखवू आणि बेळगावसह सीमाभाग महाराष्ट्रात जाऊन दाखवू आणि तेव्हाच खरा संयुक्त महाराष्ट्र होईल.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या बेळगावच्या प्रतिनिधी अक्षता नाईक. अक्षता, कानडींचा पुन्हा एकदा मराठी, महाराष्ट्र आणि mumbai द्वेष हा उघड झालेला आहे आणि म्हणूनच mumbai केंद्रशासित करा अशा प्रकारची गरळ कर्नाटकचे आमदार laxmansavadi यांनी ओकलेली आहे. काय अधिकची माहिती या प्रकरणामध्ये?
विधिमंडळामध्ये अथणीचे आमदार laxmansavadi यांनी mumbai केंद्रशासित करा, तसं कर्नाटक सरकारला केंद्राला प्रस्ताव पाठवा अशी मागणी केली होती. त्यानंतर याचे पडसाद बेळगावमध्ये पाहायला मिळालेले आहेत. बेळगाव तुम्ही घ्या, महाराष्ट्राने घ्या आणि mumbai बेळगाव कर्नाटकाला द्या असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्यामुळे बेळगावातील समिती नेते हे आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी सभागृहामध्ये तुम्ही चित्रफीत बघता, हे सोपं नाही आहे, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. सध्या बेळगाव सीमा प्रश्न हा 70 वर्षापासून चालत आलेला आहे आणि वेळोवेळी महाराष्ट्राने सीमा प्रश्नासंदर्भात पाठपुरावा देखील केलेला आहे. मात्र कर्नाटक सरकारला याचीच भीती आहे की सीमा प्रश्न हा सुटेल आणि आपल्या हातातून बेळगाव हे जाईल, त्यामुळे त्यांना ही धडकी भरलेली आहे. त्यामुळे हे वेळोवेळी अशा प्रकारचे कोणते ना कोणते वक्तव्य करतच असतात. आता कालच त्यांनी असं हे वक्तव्य केलेलं होतं, त्यामुळे आता सीमा भागात त्याचे पडसाद पडलेले आहेत. हिवाळी अधिवेशनात देखील आता महाराष्ट्राच्या बेळगावमधून काही समिती नेते गेलेले आहेत आणि त्यांनी सीमा प्रश्नासंदर्भात लवकरात लवकर पाठपुरावा करावा आणि सीमा समन्वयक मंत्रीपदी.
नक्कीच अक्षता, तुम्ही आपल्यासोबत अशाच राहा. यानंतर आपण कोल्हापूरमध्ये जाऊयात. या संपूर्ण वक्तव्याचे महाराष्ट्रात देखील तीव्र पडसाद उमटू लागलेले आहेत. कोल्हापुरामध्ये देखील ठाकरेंची शिवसेना ही चांगलीच आक्रमक झालेली आहे. शेखर ठाकरेंच्या शिवसेनेकडून निषेध केला जातोय कोल्हापुरात.
प्रथमेश, अगदी बरोबर आहे. एकीकडे आपण बघितलेलं आहे की गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा संघर्ष आहे आणि या संघर्षाला पाठबळ देण्याचं काम जे आहे ते नेहमीच जे आहे ते ठाकरेंच्या शिवसेनेकडून झालेलं आहे. आणि काही दिवसांपूर्वी देखील आपण बघितलं असेल जो संघर्ष जो आहे तो या दोन्ही राज्यांमधला त्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि मराठी भाषिक अर्थातच त्या ठिकाणी जे महाराष्ट्रात येऊ इच्छितात त्यांचा हा लढा गेल्या अनेक वर्षांपासून आहे. मात्र लक्ष्मण सवदींनी केलेले हे वक्तव्य आहे त्याचा निषेध मात्र अनेक जण करताना पाहायला मिळतात. ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी देखील आहेत, विजय देवणे एकीकडे, संजय पवार देखील आहेत. देवणे साहेब, कशा पद्धतीनं संघर्ष गेल्या अनेक वर्षांपासून आहे, आता मुंबईच त्या ठिकाणी केंद्रशासित करा अशा पद्धतीची त्यांची प्रतिक्रिया पाहायला मिळते.
या ठिकाणी मुंबईला खरं म्हटलं तर मुंबईसह बेळगाव, बिदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे ही चळवळ होती. तर मुंबई ही 105 हुतात्मे झाल्यानंतर आपल्याला मुंबई ही स्वतंत्र झालेली आहे. कर्नाटकामध्ये ज्या ज्या वेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सीमाच्या महामेळाव्याच्या संदर्भात जे आंदोलन झालं ते उग्र आंदोलन झालं. त्याचबरोबर त्या महामेळाव्याला बंदी घातली, 144 कलम जारी केलं आणि देशाच्या स्वातंत्र्यानंतर 75 वर्षे दुसऱ्या राज्यातल्या, या देशामध्ये अनेक राज्य आहेत, आम्ही सुद्धा अनेक गोष्टीचा त्या ठिकाणी आदर करतो, पण ज्या ठिकाणी मराठी भाषिकांच्यावर अन्याय होतो तो अन्याय आम्हाला सहन होत नाही आहे. म्हणून सभागृहामध्ये ज्यांनी ज्यांनी कोणी हे स्टेटमेंट केलं आहे की मुंबई ही केंद्रशासित करा असं सांगितले, त्यांना माझं एकच खुलं आव्हान आहे की जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही अथणीचे आमदार आहात तर बॉर्डर सोडा, कर्नाटकातनं कोल्हापुरामध्ये येऊन दाखवा, मग तुम्हाला mumbai कुणाची आहे ते आम्ही दाखवून देऊ.
नक्कीच खरं तर बाबा, हे कशा पद्धतीने या स्टेटमेंटकडे तुम्ही बघताय? कारण तुमचा संघर्ष गेल्या अनेक वर्षांपासूनचा आहे, अजूनही तो लढा जो आहे तो कायम आहे. तिकडे मराठी भाषिकांवर देखील अन्याय होत आहेत आणि त्यामध्येच आता अशा पद्धतीच्या वक्तव्यांची भर पडते.
सीमा भाग म्हणजे कुठला भाग आहे हा? सीमा भागवर कर्नाटक सरकारने केलं अतिक्रमण आहे. तो कर्नाटकचा भाग होऊ शकत नाही, तो आमचा आहे, मराठी माणसांचा तो भाग आहे आमचा, त्यांनी केलं अतिक्रमण आहे. आणि कोण सौदी का कोण जे आता काय काय बोलतायत ना, कदाचित त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं असावं. आमच्या आदित्य साहेबांनी सांगितलं की बेळगाव सध्या आपला जो भाग आहे सीमा भाग तो केंद्रशासित करा, हे आदित्य साहेबांची मागणी आहे. कारण त्याला एक काहीतरी हे आहे, तंत्र आहे, त्याला काहीतरी अभ्यास आहे आणि जो आयोगाने दिलेला अहवाल आहे त्या अहवालाप्रमाणे बोलला आहे. कदाचित यांचं मानसिक संतुलन बिघडल्यामुळे ह्या सौदीना इथं कुठं दवाखान्यात मिळणार नाही, कुठं ह्या देशामध्ये दवाखाना मिळणार नाही, त्यांना सौदीला पाठवायला पाहिजे कुठंतरी आणि त्याचं डोकं तपासून घ्यायला पाहिजे. अरे काय बोलताय तुम्ही बालिशपणाने, हे ना कुणी लोकप्रतिनिधी केलं मला कळत नाही ना. काय मागताय तुम्ही? हिंमत आहे काय तुमची इथं यायची आमच्या इथं? उगीच बसून त्या सरकारला खुश करायचं, केंद्र सरकारला कुठल्या लोकांना खुश करायचं का? भाजपच्या लोकांनी यांना सांगितलंय कोणास ठाऊक, आदित्य साहेब हे मागतायत म्हणून तुम्ही ते मागा म्हणून. अरे तिथं रक्त सांडलं 105 लोकांनी, त्याची रक्ताची खपली काढा प्रयत्न करू नका. नाही सौदी भिवदी भिवदी कोण असतील त्यांना मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला इथं डोकं तपासा तुम्हाला संधी मिळत नसेल, कुठे उपचार होत नसतील तर सौदीमध्ये आम्ही तुमची व्यवस्था करून जावा तिकडे सौदीला, तुम्ही सौदी अरेबियात तिथं तुमची लायकी आहे तुमची डोकं तपासाची. मागण्याची पद्धत सुद्धा असती, मागा, पण अशी काय तर फालतूकार मागत बसाल, काय फालतूगिरी करत असाल. आणि mumbai हे आमचा आत्मा आहे, हा राज्याचा आमचा आत्मा आहे, श्वास आहे आमचा, तिथं नजर सुद्धा डुकून बघायचं हे धाडस करू नये भविष्यात.
नक्कीच खरं तर प्रथमेश, आपण बघितले ह्या संतप्त प्रतिक्रिया ज्या आहेत त्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या आहेत. अशा पद्धतीच्या अनेक दिवसांपासूनची जी आहे ती मागणी यांची आहे आणि आता देखील जे सौदींनी वक्तव्य केले आणि त्याच्यावरतीच ह्या सगळ्या प्रतिक्रिया आता येताना पाहायला मिळतात. प्रथमेश.
नक्की शेखर, धन्यवाद, तुम्ही सविस्तर माहिती दिलीत आणि चर्चा केली त्या संदर्भात.